खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. शेकडो भक्तांच्या उपस्थितीत पलूस ते औदुंबर नामस्मरण पायी दिंडी भक्तिमय वातावरणात संपन्न. पलूस ते औदुंबर 41वी पायी दिंडी भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. डिसेंबर 2019 पासून सुरुवात झालेली ही नामस्मरण दिंडी कोरोनाचा अपवाद वगळता भक्तिमय वातावरणात सुरू आहे. सद्गुरू धोंडीराज महाराज समाधी मंदिर पलूस ते श्रीदत्त मंदिर औदुंबर पायी दिंडी सोहळा संपन्न झाला. सेवाधारी व्यवस्थापक कुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. सदर दिंडी नामस्मरण सोहळ्यामध्ये साधकांनी सहभाग घेतला. परिसरातील विविध मान्यवर, वारकरी, महिला, भाविक यांच्या उपस्थितीत पायी दिंडी सोहळ्यास सुरुवात झाली. श्रीराम जयराम जय जयरामच्या जयघोषात भाविकांनी पायी दिंडीला सुरुवात केली. श्री समर्थ सद्गुरू धोंडीराज महाराज समाधी मंदिर सर्व सेवक वर्ग यांच्यासह भाविक यामध्ये सहभागी झाले. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय. अभंग, भक्तिगीते, नामजपाच्या गजरात दिंडीत सर्व भाविक सहभागी झाले होते. रविवारी सकाळी 7 वाजता पलूस येथून प्रस्थान, आमनापूर येथे चहापाणी व विसावा. दुपारी 12:30 वाजता औदुंबर भुवनेश्वरवाडी मंदिर येथे आरती, महाप्रसादानंतर दिंडीची सांगता झाली. श्री समर्थ धोंडीराज महाराज सेवाधारी व्यवस्थापक यांच्या वतीनं या दिंडी सोहळ्याचे यशस्वी आयोजन करण्यात आलं. या पायी दिंडीविषयी बोलताना सेवाधारी व्यवस्थापक कुमार पाटील म्हणाले,
हरी. आज नामसाधना पायी दिंडी 41वी दिंडी आहे. 2019 साली डिसेंबर महिन्यात पहिली दिंडी सुरू झाली. पाच दिंड्या झाल्यानंतर कोरोनाच्या काळात थोडासा खंडित झालेली, पुन्हा 1.5 वर्षात चालू झाली. आज 41वी दिंडी आहे. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती या न्यायाप्रमाणे सद्गुरू श्री धोंडीराज महाराजाचा अवतार कार्य, सर्वांनी आपली आध्यात्मिक प्रगती करावी, नामस्मरण करावं, ह्या हेतून महाराजांचा पलूस नगरीत अवतार झाला आणि त्याचंच आम्ही पुढं सेवक मंडळींनी सगळ्यांनी ठरवून औदुंबर, पलूस ते औदुंबर पायी दिंडी सोहळा, नामसाधना पायी दिंडी सोहळा सुरू केला.
महिला पुरुष वर्ग भरपूर लोक यांना प्रतिसाद दिला, चांगला प्रतिसाद आहे. सर्वांनी नामस्मरण करावं ह्या हेतून आम्ही सेवक मंडळी झटत असतो आणि यातूनच हे हळूहळू प्रगती चालू आहे. जय श्रीराम.